आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे, पेडगावचा एक नंबरचा मानकरी लखन. आता मला वाटतं भरपूर दिवसाचा गॅप मधनं काढला लखनला आणि आज एक नंबर झाला.
गॅप म्हणजे नाही, मुंबईला बैल पळाला, मुंबईला चार बिनजोड केला बैलाला.
हम्म
इकडे चार फेर तीन फेऱ्यात नाही पळाला होता, मुंबईला पळत चालू होता बैल, पण आठ दहा दिवस गॅप भेटला होता बैलाला.
हम्म हम्म
हो,
प्रेक्षकांची लाडकी जोडी तुम्ही एकत्र आणली.
हा सगळ्या प्रेक्षकांचं म्हणत होती एक जो जोडी पळायला पाहिजे बकासूर आणि लखन, ती पळवली आज, म्हणजे मोठ्या मैदानात पळवली, हिंद केसरीचं मान पेडगाव म्हणून त्या मैदानात पळवली जोडी आज.
हम्म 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 कोणी कोणी एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले हो?
सगळ्या टीमनच केली आता, सगळे आमची टीम आहे, सगळ्याचं आता बकासूरचं फेमस बैल आहे ना, नाव गाजवलेलं बैल.
हम्म हा
आता सगळं आमचंही एक मन होतं त्यासोबत जोडी पळायला पाहिजे बकासोबत, आपला बैल सगळ्या बैलासोबत पळायला बैल, पण बकासोबत सोबत बी पळाला.
हम्म हम्म
चांगला आनंद झाला, एक नंबर केला गाडीनं, हिंद केसरी झाला बैल.
हम्म बैल मला वाटतंय इथलं हे सगळ्यात मोठं मैदान आहे पेडगाव म्हणलं तर नामांकित मैदानात, असल्या नामांकित मैदानात एक नंबर पहिल्यांदाच पळाला आणि एक नंबर झाला, म्हणजे रेकॉर्डच केले त्यानं.
रेकॉर्ड म्हणजे आमचं तीन बैल राहिले, लखन राहिला तिकडे बोमी, तिकडे एक खंड्या नावाचा वासरू.
हम्म हम्म
फर्स्ट टाइम समजलं तीन बैल आमच्या हिंद केसरी मैदानात राहिले फायनलला.
हम्म
हो, तीन गाड्या राहिल्या, खूप आनंद झाला.
हम्म
म्हणजे इथं आता एक हजार गाडीमधून पळणं जोक नाही, ते बी गुलाल म्हणजे सगळ्यात महत्व गुलाल महत्वाचा आहे, नंबर नाही, गुलाल पाहिजे माणसं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आता गुलाल भेटला, आनंद लय झाला.
आज गाडी कशी पळाली, काय बदल जाणवला का?
गाडी
कारण आज नवीन पायरा जो बैल अख्ख्या महाराष्ट्रात राज करतोय बकासुर, सगळ्या प्रेक्षकांच्या जे नवीन मुलं आहेत ना सगळ्यांचा आवडता बैल आहे, त्या बैलासोबत आज बैल पळाला.
गाडी चांगली पळाली. आता पहिल्याच फर्स्ट टाइम टाकल्यावर गट थोडं एक नॉर्मल इतकं नव्हतं पळालं, पण सेमीला आणि फायनलला गाडी एक नंबर पळाली, एक नंबर गाडी पळाली.
हम्म मला वाटतंय एवढा आराम दिला तुम्ही त्याला, त्याच हम्म
आम्ही जास्त पळत नाही, आरामावर पळत आता लोकांसारखं रोज रोज पळायचं नाही, आठ दिवसाला, सहा दिवसाला, पाच दिवसाला, म्हणजे बैलाचं फिटनेस राहताना रोज रोज पळून त्याला त्याला पण आपल्यासारखंच आहे ना, रोज रोज पळून काय फायदा आहे, आठ दिवसाला सहा दिवसाला पळवतो आपण बैल.
हम्म हा हम्म त्याला दूध किती पाजतं?
आता दूध तुमच्या इकडे बाहेर आल्यावर नाही पाजत, पण घरी पाच पाच लिटर दूध पाजतो बैलाला,
हम्म आता इकडं आणल्यापासून त्याला दूध चालू आहे का?
चालू आहे तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर.
हो,
तर तुम्हाला हा प्रश्न विचारायचं कारण मित्रांनो, अं कधी कधी आपण बाईट ते, ते सोडतो ना, ते म्हणतात की दूध आम्ही पाजतो, तर काय काय लोक काय म्हणतात माहित आहे का, की कोण दूध नाही पाजत, नुसतं बोलायचं असतंय, दूध कोण पाजतंय. तर लोकांना खोटं वाटतं की म्हणतात काय माहित आहे का, बैलाला दूध पाजलं ना की बैल पचन पचनक्रिया त्याची नीट होत नाही किंवा बैल असा तंदुरुस्त राहत नाही.
आमच्या भागात म्हणलं तर संभाजीनगर पासून तो विदर्भापर्यंत जाणार तर आमच्या भागात टोटल बैल दुधावर राहणार. एक बैल बिगर दुधाचं नाही आमच्या भागात.
हा.
जितके बैल आहे टोटल टोटल बैल दुधावर आहे.
हम्म
आमचे जुने ड्रायव्हर आहे, आमच्यापेक्षा त्यांना लहान बैल आहे, वीस बावीस वर्ष त्यांना विचारून घेतो त्याचा काय अनुभव आहे.
हम्म हम्म
वीस वर्षाचा ड्रायव्हर आहे आमचे विठ्ठल भाऊ तोंडुलेकर म्हणून, किशोर भाऊचे गावाचे आहे ते.
हम्म हम्म.
आमचे न्यू ड्रायव्हर आहे.
आता इथं सकाळी किती वाजता आलेला मैदानात?
बैल इथे कालच आलता, पण इथं सात वाजता आलतो मैदानात.
हम्म
बैलीटच मुक्काम होता.
हम्म
परवा दिवशी एकोणीस तारखेला आलता बैल इथं, मग ते आराम केला एक जागी, मग उद्या बैल इथं आलता, सकाळी सात वाजता बैल मैदानात आला.
हम्म. आता मित्रांनो त्या जवळचे जास्त जवळचे म्हणले तर ही आहेत, तर ह्यांना पण विचारूया ह्या दादांना. काय आज एक नंबर झालाय, नामांकित मैदान आणि गुलाल, माणसांना एवढ्या एक हजार गाड्या आणि त्यात गुलालात राहायचं म्हणजे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो, कारण की गुलाला तर म्हणजे आमची तर इच्छा होती समजा, आम्हाला तर वाटलं नव्हतं गटाला गाडी जशी पळाली ना, आम्हाला वाटलं एक नंबर होईल म्हणून, नाही का.
हम्म हम्म
पण परत जेव्हा सीमीला गाडी पळाली तर त्यावेळेस आम्ही गॅस काढला की बाबा आम्ही एकच करणार.
हम्म
तर चांगली गाडी पळाली आमची आणि समजा सगळ्याला आनंद झाला.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर असं आमचे दोन्ही बैल राहिलेत ना, घरची गा घरचे दोन्ही बैल राहिलेले, ओम्या आणि लखन, त्याला पण चार नंबर दिला.
हम्म.
आणि तिकडलाच एक आमचा खंड्या म्हणून आहे, तो पण राहिलेला.
आता बकासुर सोबत आज पळाला, काय आज वेगळं काय जाणवलं? आज गाडीला बघाय प्रेक्षकांची गर्दी एवढी होती.
हो, लय गर्दी, खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये काय सांगायचं, आम्हाला श्वास घेता येणार एवढी गर्दी होती.
हा.
खूप म्हणजे असं फायनलला फायनल झाल्याच्या नंतर आम्ही पाचच मिनिटात गाडी सोडली, कारण की पब्लिकच तेवढं होतं.
हम्म
माझा जीव एकदम हे झालेला, मी आलो लगे मोकळ्यात बैल घेऊन.
हम्म हम्म. काय काय लखनचं काय काय करता तुम्ही घरी असल्यानंतर?
घरी असले की म्हणजे बैलाचं सारं मी बघतो, म्हणजे वैरण पाणी, आपलं दूध पाणी सगळं.
हम्म हम्म. दिवसात त्याचं नियोजन कसं करता?
दिवसाचं काय आपलं टप्प्याने टप्प्या टप्प्याने खायला घालतो आम्ही त्याला, नाही का.
हम्म
हे वैरण कधी सुकी टाकणार, नंतर मका टाकणार, नंतर गिन्नी घास असते आणि दोन्ही टाइम दूध असते आणि दोन्ही टाइम आपलं मक्काचे कणस.
हम्म हम्म.
असं
बैल एवढा पळतोय, मला वाटतं जेव्हापासून तुम्ही इथं आलाय ना तेव्हापासून बैल मैदानात काढलाय, नाव त्याने ठेवलंय तुमचं आणि कायम गती एकच आहे त्याला, स्पीड एकच आहे. काय हो त्याचं म्हणजे व्यायाम वगैरे असं काय काय घेता तुम्ही?
काय नाही, घरी जर समजा जास्त आराम असला तर बैल वाईज आपला अर्धा किलोमीटर चालून आणतो आम्ही संध्याकाळचं ह्या टायमाला.
हम्म
संध्याकाळचं व्यायाम म्हणजे नुसतं चालवायचं असा मोकळ्यामध्ये.
हम्म.
आणि नंतर मग गोट्यावर बांधायचं, असं काही हे नाही.
बाकी असं शेतीचे वगैरे काम बाकी नाही का?
नाही नाही नाही, तसलं त्याला अजून माहित पण नाही.
हा
हा.
त्याला पोहणी माहित नाही, शेतातले काम माहित नाही. तो पळायला लागला तेव्हापासून पळायलाच लागला.
हा
त्याला पोहणी नाही, त्याला वखर नाही, इखर नाही, काही काहीच नाही त्याला.
म्हणजे त्याला पोहणे वगैरे काय नाही.
फक्त तो पळतो, त्याच्या जीवावर पळतो, त्याला काहीच नाही.
हम्म.
त्याचे खिलाई पिलाई बस त्याच्यावरच पळतो बस.
आता शेट आलेत का इकडं?
दोन्ही शेट आलेले आहेत, मोठे शेट सर्जेराव पटेल चव्हाण, मनोहर पटेल चव्हाण, दोन्ही पण शेट आहेत.
हा
हो, दोन्ही शेट पण आले आणि दोन्ही बैल पण कुणाला आहेत.
हा मग आज काय शेट काय बोलले?
हो, शेटला आनंद झाले. आता दोन्ही बैल आनंद, हिंदकेसरी मैदान आहे ना, दोन्ही बैल गुलाल असल्यावर आनंद होणार आहे ना दोन्ही शेट.
हम्म. आज खऱ्या अर्थानं मला वाटतंय एक नंबरचा मानकरी म्हणजे ओरिजनल हिंदकेसरी झालाय तो.
हा, झालं हिंदकेसरी मैदान
आज कसं वाटतंय ओरिजिनल हिंद केसरीचा किताब मिळावलाय?
चांगलं वाटलं आज पहिल्यांदा, म्हणजे फर्स्ट टाइम आहे ना, जोक नाही, पहिलाच मैदान यायचं एक नंबर करायचं म्हणल्यावर ते झालं, खूप आनंद झाला, सगळ्या टीमलाच आनंद झाला आमच्या.
हम्म हम्म.
हो.
तर मित्रांनो आज त्यांना खूप आनंद झालाय. असाच आनंदात ठेवल तुम्हाला हे शुभेच्छा करतो. असंच मोठं मोठं गुलाल करून देत जाईल तो. धन्यवाद. आज पेडगावचं मैदान आणि सलग दुसऱ्या वर्षीचा गुलाल, आज काय आनंद काय आज?
आजचा तर आनंद खूप मोठा आहे.
हा
आम्हाला वाटलं पण नव्हतं, आम्ही गुलालाच्या आशेवर आलतो की आज आपला किती नंबर होते, फक्त आपल्याला गुलाल पाहिजे पास, त्याच्या आशेवर आलतो आम्ही.
हा हम्म हम्म
आणि आज आमचा एक नंबर झाला, आम्ही खूप आनंदात आहे. आज वाटलं पण नाही की यावेळेस एक नंबर होईन आमचा, आशा नव्हतीच आम्हाला पहिली गोष्ट एक नंबरची, पण आज बैलाने एक नंबर मिळवून दिला आम्हाला, ह्यातच आम्हाला खूप अभिमान आहे.
हा हम्म हम्म हम्म. आज शेठ पण आले ते.
हा शेट पण आहे, मोहिल शेट पण, सगळीच म्हणजे आज सगळीच कार्यकर्ते सगळीच कार्यकर्ते आलती.
हम्म
आज सगळाच मित्र परिवार आलता. आज मोठं मैदान होतं ना हिंदकेसरीचं, म्हणून सगळीच आलती.
हम्म. आज प्रेक्षकांची आवडती जोडी पळावली आणि गाडीने एक नंबर केला.
काय आता प्रेक्षकांची पण इच्छा होती, आता बरेच तुम्हाला पण मुलाखती घ्यायची, त्याच्यात पण लखन बकासूर पळवा, प्रेक्षकांची सगळ्यांची इच्छा होती, मग त्यामुळे पायरा केला आणि ती गाडी पळाली आणि एक, एक नंबरच्या मानकरी ठरली.
हम्म हम्म हम्म. आज मला वाटते आज तुमचे असतात ना बकासूर प्रेमी, आज सगळे आले ते.
हो, आज काय आता सगळी मामा मंडळी सगळी, मग आज जी नाही ती आज सगळी सगळी पोरं आलेली आहेत आमची.
हा होय, सगळे आले ते.
हा, सगळे आलेले आहेत.
हे पण आले ते शेठजी. आज काय आनंद आहे, आज गुलाल झालाय.
आज होणारच होता. सकाळी शिवाजीगिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन निघालो होतो साडेचार वाजता पहाटे.
हा हा.
आशीर्वाद घेतला होता आम्ही.
आज मला वाटतं ही घाटावलं शेवटचा आणि एक नंबरचं मैदान, आणि आज तुम्ही आला आणि त्यानं एक नंबर करून दाखवला.
हा, नाही, खूप आनंद आनंद झाला आमचा. काटाला गाडी कमी पडली होती, वाटत होतं लोकांना, म्हणजे नाही गाडी सीमेला गाडी जवळ होईल ते होईल, मग बकासूरनी करून दाखवलं.
हा हा हम्म.
खूप आनंद आहे आज.
आम्ही गुलालाचे आम्हाला गुलालाचा आहे असं झालं.
हम्म. अजून दुसरे पण सहकार्य आहेत मित्रांनो, त्यांच्या कुठनंही जाणून घेऊया.
बोला.
काय आज काय सांगचाल, आज आनंद काय सांगचाल, एक नंबर झालाय आज.
काय गेल्या वर्षी पण आपण अं, पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी होतो. या वर्षी पण हिंदकेसरीचा मानकरी झाले, त्यामुळे पोरं पण आज भरपूर खुश आहेत आणि आपल्या अपेक्षा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या कुठल्याच अपेक्षा ठेवल्या त्यांनी अशा अपूर्ण ठेवलेली नाही.
हम्म हम्म हम्म.
आज पण त्यांनी सप्त हिंदकेसरी, आज अष्ट हिंदकेसरी झाला. त्यामुळे
अष्टम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आज झाला. आणि मला वाटतं आज बकासूरला बघा एवढी गर्दी होती ना, दिवसभर गर्दीच म्हणजे त्याची ही झाली नाही.
हो हो, भरपूर लांब लांबून फॅन फॉलोअर चालते.
हम्म
सांगली, राजस्थान राजस्थान कोकण, पुण्यातून आलती, काही मुळशीतून आलती, काही पोरांना गाड्यांची व्यवस्था नाही झाली, काही पोरं मुळशीतून पण टू व्हीलरवर आलती, भरपूर पोरं आलती.
हम्म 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 हम्म
फॅन फॉलोअरचं भरपूर म्हणजे भरपूर प्रेम आहे बैलावर, असंच राहावं एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
हम्म. मित्रांनो हे पण सहकारी असतात, बकासूर चॅनल चालवतात ते सहकारी. आज एक नंबर झालाय, आज आनंद काय सांगचाल?
हा, आनंद लय झाला, कारण महत्वाचं मैदान होतं, हिंद केसरीचं मैदान आणि नामांकित मैदान होतं.
हा हा हम्म
त्या मैदानामध्ये एक नंबर मिळवणं म्हणजे खूप जणाला लय कष्ट घ्यावं लागतं तेव्हा यश प्राप्त होतं.
हम्म
आणि ती कष्ट तुम्ही बघतच असाल, बैला मागचं पण कष्ट आणि बैल पण किती कष्ट घेतं, त्यामुळे त्याला आज यश भेटलं.
हम्म हम्म. तर असंच तुम्हाला आनंदात ठेवेल सगळ्यांना ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.